आहे का?
तळणकर साहेब आले.
बुलंद बुलंद शक्तीचे संपादक रामेश्वर दरेकर यांचा आज वाढदिवस आहे. तर अ, दरेकर सर, अ, अचानकच तुम्हाला स्मशानभूमीमध्ये वाढदिवस साजरा का करावासा वाटला? तुम्ही समाजाला काय संदेश देणार या माध्यमातून?
सगळ्या ठिकाणी प्रत्येक जाती धर्माला अ, किंवा माणसाला आदर दिला जातो, परंतु मशानभूमीत राहणारी जी काही माझे बांधव आहेत, वडीलधारी मंडळी आहेत, त्यांना आदर दिला जात नाही आहे. त्यांची एक पिढी नव्हे तर हजारो पिढ्या वर्षानुवर्षापासून मशानभूमीमध्ये अंत्यविधी करण्यामध्येच गेलेले आहेत. आणि त्यांच्या मुलांचा जर भविष्याचा शैक्षणिक दृष्टीने जर विचार केला तर त्यांच्या मुलांचंही भविष्य अंधारमयच असतं. बाप ही मशान मसनजोगी म्हणूनच जन्माला आला, मुलगाही मसनजोगी म्हणूनच मरणार का, असा प्रश्न मला भेडसावत होता. आणि आजपर्यंत मी वाढदिवस अ, अनाथाश्रम, वृद्धाश्रम अनेक ठिकाणी सामाजिक बांधिलकी म्हणून करत आलो. परंतु अ, झोपता झोपता एक कल्पना आली माझ्या डोक्यामध्ये की आपण जन्माला आलो अ, तर खाली हातानं आलेलो आहे आणि ज्यावेळेस आपण मरणार आहोत त्यावेळेसही खाली हातानंच जाणार आहोत. म्हणजे येतानाही काही आणलेलं नाही आपण आणि जातानाही काही घेऊन जाणार नाही आहेत. परंतु मरावे परिकृती रूपे उरावे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर पटदिशी उभा राहिला आणि एक वाटलं की हा वाढदिवस आपण मशानभूमीमध्ये साजरा केला पाहिजे. आणि अ, सकाळपासून मशानभूमीमध्ये अनेक ठिकाणी फिरत होतो. सहा मशानभूमी फिरल्या, सहा मशानभूमीमध्ये अंत्यविधी अ, चालू होते. परंतु एकमेव ही मशानभूमी मला थोडीशी खाली जाणवली. त्यावेळेस दादांना येऊन विचारलं मी की असं असं मला वाढदिवस साजरा करायचा आहे. त्यांनाही आश्चर्याचा धक्का बसला की वाढदिवस पहिल्यांदा कुठेतरी येतंय माझ्या आयुष्यातला ऐतिहासिक क्षण असेल म्हणे की आम्हाला एक आपुलकीनं आपला आनंद आमच्या मशानभूमीमध्ये आपण साजरा करता. ती पण माणसंच आहेत, त्यांना पण जगावं असं वाटतं. त्यांनाही वाटतं की आपल्याकडे कुणीतरी आदरानं पाहिलं पाहिजे, सहानुभूतीपूर्वक पाहिलं पाहिजे. मशानभूमी म्हटलं की भीतीदायक हा प्रकार आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये बिंबवला गेलेला आहे. तर ही कुठंतरी अ, समूळ नष्ट झालं पाहिजे. आपण अनेक अ, विधी इथं पार पाडल्यानंतर अनेकांना दान देण्याची वृत्ती आपल्या उराशी बाळगत असतो. मग तो ब्राह्मण असेल किंवा इतर अ, जातीतला व्यक्ती असेल, त्यांना आपण भरभरून दान करत असतो. परंतु खरी दानाची गरज या मशानभूमीमध्ये राहणाऱ्या माझ्या आई वडिलांना, भावंडांना आणि या मसनजोग्यांना, बांधवांना खरी गरज आहे. आपण अ, अनेक ठिकाणी दान करण्याचा प्रयत्न करतो, परंतु आपण ज्यावेळेस मरण पावतो, ज्यावेळेस आपल्या अ, अग्नीला डाव दिला जातो, त्यावेळेस ज्यावेळेस सरण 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 पेट घेतं, त्यावेळेस आपलं सरण पूर्ण जळेपर्यंत देखील आपण ज्या अ, पत्नीसाठी आयुष्य घालवलं, ज्या मुलासाठी मरमर केली, दिवसाची रात्र केली, तो मुलगाही एक मिनिट मशानभूमीमध्ये आपलं प्रेत जळेपर्यंत थांबत नाही. तर यावरून कळा की तुम्ही जे काही करताय, मग चोऱ्या करत असाल, खून करत असाल, दरोडे करत असाल, व्यवसाय करत असाल, तर एवढी गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं पूर्ण प्रेत जळेपर्यंत हा फक्त माझा बाप इथं थांबलेला असतो. पूर्ण प्रेत जळेपर्यंत तुमचं उन्हात पावसामध्ये ती राख देखील एक कणही हवेनं उडून जाऊ नये याची दक्षता घेण्याचं काम हा माझा बाप करत असतो. तर त्यामुळं खऱ्या अर्थाने मला वाटलं अंतःकरणातनं की हा वाढदिवस मी या ठिकाणी साजरा केला पाहिजे मशानभूमीमध्ये. हा अनेक मा मीच नव्हे, मी अनेकांनी खरोखर आपला वाढदिवस साजरा या ठिकाणी येऊन केला पाहिजे. आणि ज्यावेळेस अंत्यविधी पार पडतो त्यावेळेस नकळत आपल्या खिशामध्ये हात घातला पाहिजे. त्या तुमच्या नकळत घातलेल्या हातामुळे यांच्या मुलांचा संसार असेल किंवा देशातल्या अनेक माझ्या बांधवांचा संसार असेल, त्यांच्या शिक्षणासाठी खर्च असेल, कुणी दत्तक कधी घेतलेलं नाही आहे विशेष करून बरं काय. अनेक जाती धर्म आपापल्या समाजासाठी लढा देत असतात, परंतु मसनजोग्यासाठी कुणी लढा देताना, मसनजोगी रस्त्यावर उतरताना आणि त्यांच्यासाठी एखादा आमदार, खासदार, मंत्री कोणीच पुढे येत नाही. मला सांगा, पंतप्रधानांनाही शेवट करण्याचं काम कोण करतो? माझा बांधव करतो, बरोबर आहे. मुख्यमंत्र्यालाही शेवट करण्याचं काम कोण करतो? हा बांधव करतो, बरोबर आहे. मग त्यालाच का वंचित ठेवलं जातं? त्याच्याकडे तुच्छ भावनेनं का पाहिलं जातं? ही आपली भावना बदलली पाहिजे. हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून हे केलेलं छोटं खाणी कार्य आहे. मी मोठं काम केलेलं नाही आहे. कुठंतरी वाटलं की माझ्या पत्नीला, मी माझ्या मुलांना, मुलींना, माझ्या आईला दर वाढदिवसाला चांगल्या हॉटेलमध्ये किंवा चांगल्या ठिकाणी घेऊन जात असतो, त्यांना साडे ड्रेस घेतो घेऊन देत असतो. परंतु या वाढदिवसाला मी माझ्या परिवाराला एकालाही कुठलाही नवा कपडा घेतलेला नाही. हा बी माझाच परिवार आहे असं समजून मला या ठिकाणी येऊन मी सर्वांना, माझ्या या आजीला पण, या आजी या पुढे या, या आजी इथं मशानभूमीमध्ये राहतात. आपण बघताय या आजीलाही, या ताईलाही ड्रेस घेतलेला आहे. छोटी छोटी मुलं आहेत, पुढे ती छोटी छोटी मुले आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. ती मुलं इथं राहतात. आपल्या घरासमोरून जर एखादं प्रेत गेलं तर आपण दरवाजा लावून घेतो. म्हणजे एवढी भीती, एवढी दहशत आपल्याला रूढी परंपराने घालून दिलेली आहे. ही दहशत कुठेतरी नष्ट झाली पाहिजे. कुणाला दान करायचं झालं तर मशानभूमीमध्ये येऊन करा, मशानभूमीचं सुशोभीकरण करा. इथं आल्यानंतर आपल्याला असं प्रसन्नता वाटली पाहिजे. अनेक आपल्या शहरातल्या मशानभूमी बघितल्या तर आधीच भीती आहे आणि तिथलं वातावरण जर बघितलं तर तिथं थांबण्याची इच्छा होत नाहीये. त्यामुळं तिथल्या मशानभूमी इतक्या चकाचक असल्या पाहिजे, तिथं शुद्ध पाणी पिण्याचं असलं पाहिजे, तिथं रंग रंगरंगोटी केली पाहिजे, कारण की शेवट तिथं होणार आहे तुमच्या तुमची बिल्डिंग, तुमच्या कंपन्या ह्या कुठेही कामी येणार नाहीये. तर आज या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त विशेष करून आवर्जून सर्व सन्माननीय संपादक, पत्रकार बांधव, विविध राजकीय सामाजिक संघटनेत काम करणारे पदाधिकारी, माझे स्नेही मित्र सर्व आले आणि विशेष करून इथं मशानभूमीमध्ये आले तर तुमच्या धैर्याची, तुमच्या आपुलकीची, तुमच्या सहानुभूतीची, तुमच्या जिव्हाळ्याची, तुमच्या सर्व बाबींची मी आज्ञापूर्वक या ठिकाणी खूप खूप धन्यवाद मानतो. कारण की आजचा हो जो क्षण आहे माझा ऐतिहासिक क्षण आहे आणि तुमच्या आमच्यासाठी सर्वांच्यासाठी हा हा तुम्ही साक्षीला राहिलेला आहे ऐतिहासिक क्षणाचा, त्याबद्दलही सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अंधश्रद्धा निर्मूलन मोडीत काढण्यास तुम्ही जो प्रयत्न केला तर तुम्ही समाजाला काय आवाहन करणार?
समाजाला हे आव्हान करेल की हे अंधश्रद्धा आपण बाळगू नये. खरे भूत माणसं झालेले आहेत.
आपण ही जी मेलेली भूतं आहेत ती मेलेली माणसं भूतं नाही आहेत, खरे भूतं हे माणसं आहेत. आज माझ्या आया बहिणीवरती दिवसचा जे बलात्कार करतात ती ती खरी भूतं आहेत. जी आज कोणाचा खून करतात पैसे घेऊन ती खरी भूतं आहेत. भाऊ भावाला मारून टाकतो ती खरी भूतं आहेत. हा, जो मुलगा मुलगी आपल्या आई वडिलांना सांभाळत नाहीये ती खरी भूतं आहेत. हा, ती खरी अंधश्रद्धा आहे. अहो हे बघितले मी, हे म्हणतात ही आई आहे त्यांची, बघा किती म्हणजे मशानभूमीमध्ये आईला सांभाळतात, सुनाला सांभाळतात, त्यांनी मुलंही सांभाळतात, शिक्षण शिकवतात, परंतु शिक्षण शिकल्यानंतरही मुलाच्या हाताला काम नाहीये. मुख्यमंत्री महोदय असतील किंवा इथले मनपा आयुक्त असतील त्यांनी यांच्या मुलाला दत्तक घेतलं पाहिजे, शासनाच्या नोकरीमध्ये सेवेत समाविष्ट केलं पाहिजे. एवढी इथल्या मशानभूमीमध्ये काम करणारी जी काही माझी बांधव आहेत त्यांच्या मुलांच्या भविष्याचा जो विषय आहे तो त्यांनी समोर घेऊन यांच्या भविष्याचं जे काही आहे नैतिक जबाबदारी त्यांनी पार पाडली पाहिजे. मनपा आयुक्त असतील, इथले आमदार खासदार असतील, इथले जेवढे आमदार आहेत मेल्यानंतर शेवटी इथंच येणं आहे ना त्यांना, बरोबर आहे की नाही? मग आमदाराला हे सुचत नाही का की बाबा मी मेल्यानंतरही, खासदारालाही सुचत नाही का मी मेल्यानंतरही माझी बायको पत्नी कोणी थांबत नाही, परंतु मशाना भूमीमध्ये काम करणारा हा माझा बांधव इथं थांबतो, माझा अंत्यविधी पार पाडतो, त्याच्यासाठी तरी किमान जनाची नाही तर मनाची लाज बाळगून भूमिका पार पाडली पाहिजे.
स्मशानभूमीतील यांच्या अनेक समस्या आहे कर्मचाऱ्याचा, तर या संदर्भामध्ये बुलंद शक्ती काय आवाज उठवणार?
आम्ही सातत्याने दलित, शोषित, पीडित, अन्यायग्रस्त लोकांच्या संदर्भामध्ये सातत्याने आवाज उठवत असतो आम्ही, आणि जे काही कोणी ज्या विषयाला हात घालत नाही त्या विषयाला न्याय देण्याचं काम सातत्याने करत असतो. हे काम करत असताना अनेक वेळा भ्याड हल्ले पण झालेले आपणास माहिती आहे, परंतु जीवाची तमा न बाळगता देशसेवा हीच ईश्वर सेवा ही ब्रीद वाक्य डोळ्यासमोर ठेवून आम्ही सातत्यानं मार्गक्रमण करत असतो आणि शेवटच्या क्षणापर्यंत देखील अशा माझ्या बांधवांसाठी, यासारख्या विविध बांधवांसाठी आमचा लढा सदैव तेवत राहणार आहे, यात काही शंका नाही आहे. हे बांधव आहेत त्यांनाही तुम्ही प्रश्न विचारले पाहिजे. मशानभूमीतलं सोनं आहे, मशानभूमीतलं सोनं हे पाठ ऐकलेलं आहे आपण, परंतु हे मशानभूमीतलं सोनं आहे, या सोन्याला आपण विचारलं पाहिजे भावना, आजीला विचारलं पाहिजे भावना, या ताईला विचारलं पाहिजे.
सर, तुमचे तुमचे कोणत्या कोणत्या समस्या आहे?
सांगा काय वाटलं आजच्या वाढदिवसाबद्दल?
मी गोविंद गायकवाड, पुष्पनगरी मशानभूमी आणि इथं गेल्या मी चाळीस वर्षापासून सेवा देत आहे.
हं? हं.
आणि याचे पूर्वी म्हणजे आजोबा, पणजो आजोबा ते पूर्वी म्हणजे आणि कैलासनगर मशानभूमीत राहायचे.
हं.
आता ही माझी देखोता माझ्या देखता पिढी म्हणजे ही पाचवी सातवी पिढी चालू आहे.
हं.
ह्या पाहिले गेलं तर हा आमचा एक समाज हा लक्षात नसलेला हा एक समाज आहे, गावाबाहेर फेकलेला एक समाज आहे. आज एखादा गावामध्ये एक समजा एखादा आमचा सुशिक्षित झाला, एक अधिकारी झाला, त्याला राहायला एखादा जर घर घ्यायला गेलं समजा किरायाने किंवा स्वतःचे घर घ्यायला, तर मसनजोगी म्हणून शेजारी घर घेऊ देत नाहीत, प्लाट घेऊ देत नाहीत, एक किरायानं घर द्या राहायला देत नाहीत. का बाबा हे मसनजोगी अंधश्रद्धा आहे, हे करणी कवटाळ करून काही जादूटोना करून आम्हाला मारतील.
हं.
हा हा मोठी गोष्ट म्हणजे हा शासनाला हा कळायला पाहिजे की आमच्या समाजावर जे भगवाधारी दिसलं की त्यांना काय वाटतं, हे पोरं पळून नेणारे, असे पालघरमध्ये घटना झालेली आहे.
हं.
आमचे भगवाधारीने मारले गेलेले आहेत.
झालं.
तर असे काही घटना घडतात. जे भिक्षुक आहेत ते काय बी मागणार आहेत तुमच्याकडे? दोन दोन धान्य, एक दहा रुपये, पाच रुपये, आजच्या काळामध्ये एक दोन रुपये हेच मागणार. आता शासनानं हे मी एक माझी एक संस्था आहे, त्यांना युवा बौद्धिशी मसुंदगी समाज संस्था, छत्रपती संभाजीनगर, कंसात औरंगाबाद, ही संस्था मी काढलेली आहे.
हं.
समाजासाठी मी खूप सेवा करतो आणि बरेच काही जिल्हे फिरलेले आहेत.
हं.
प्रत्येक समाजासाठी मला ज्यावेळेस उद्धव साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस पाठपुरावा केला, शाना शिंदे साहेब होते त्यावेळेस पाठपुरावा केला, आता पनंडी साहेब आहेत त्यावेळेस बी पाठपुरावा केला. मसुंदगींना जी आर पाहिजे. जी आर कशासाठी पाहिजे? जे कब्रस्तानमध्ये राहतो ते खादीम आहे, तो कधी पण चोवीस घंटे ड्युटी करतो आणि मशानात राहणारा मसुंजोगी पण चोवीस घंटे फॅमिली विथ फॅमिली सगळं काम करतो.
हं. हं.
त्यांना कमीत कमी ते आरक्षित करून त्यांना की ती जागा राखीव करायला पाहिजे. आज मोठे मोठे संस्थे आहेत, जे मारवाडी आहेत आणि जे दुसरे समाजाचे मोठे मोठे मसनभूमी चालवत आहेत.
हं.
मसनजोगी हा समाज आणि कधी हा सर्टिफिकेट काऊन तुम्ही दिलेला आहे? जसं जातीवादी तुम्ही करून आम्हाला सर्टिफिकेट दिलेलं आहे, जातीचं सर्टिफिकेट आता थांबवता तुम्ही, मसनजोगी म्हणून म्हणता, पण आम्हाला आर आरक्षित जागा तसं मशानभूमी म्हणून आरक्षित करा.
हं.
एकतर गल्लीत राहू देत नाही, एकतर वस्तीमध्ये राहू देत नाही, एकतर मशानभूमीमध्ये रा राहिले तर तुम्हाला कोण राय म्हणले, तुम्हाला परमिशन कोणती? मशानभूमी आमची जागा आहे, ग्रामपंचायत म्हणते आमची जागा आहे, महापालिका म्हणते आमची जागा आहे. मग शेवटी शासनाशी लढू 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 कसं तरी आम्हाला पोट पाण्यासाठी मानधन म्हणून काही देत आहे. अशा अख्खा महाराष्ट्राचा प्रॉब्लेम आहे, हे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला पाहिजे आणि जी आर निघायला पाहिजे.
चला ठीक आहे, ठीक आहे, चला चल
हेच मायबाप दादा मीडियामधून हीच माझी नंबरची विनंती आहे.
चल
आणि सरांचे जे वाढदिवस आहे, आता जन्म आणि मृत्यू हे मला एवढं कळते. माझ्या लहानपणी माझी आजी सांगायची की आम्ही या मशानभूमीमध्ये होतो, तुझा वडिलांचा इथं जन्म झाला.
ठीक आहे,
मग माझी आई म्हणायची, अरे तू त्या झाडाखाली होतो, आपण पावसाळा चालू होता, पावसाळ्यात तुझा जन्म झाला मशानातच.
झालं ना, चल
मग आता म्हणजे मुलं पण इथंच पुष्पनगरीमध्ये जन्म झाले. आता सुनबाई आता मी अमरावतीहून करून आणलं, ते पण मशानभूमीत जन्म झालं तिचं, तिथंच लग्न केलं, मशानात लग्न केलं.
चल चल
आणि आता आचार्य व्यक्त म्हणजे मी ॲक्च्युली दु दुपारची हाजरी लावून मी ऑफिसला जाणार माणूस.
चल
सरांनी असं ठरवलं की एक चकित करून टाकले की मला एक स्वप्नामध्ये आले सर आणि फिरून चालले असं झालं ते.
चल, ओके, thank you.
Sir आले सर.